हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. हा दिवस आहे मंगळवार, म्हणजे एकादशी ही होती, मंगळवार होते. आता यावेळेस दोन एकादशी आल्या आहेत, परत मंगळवारी ही एकादशी होती आणि बुधवारी ही एकादशी होती. आता आपल्याला आपण उपवास करताना बुधवारचा उपवास करतो. तर आता 2026 येणार आहे, फक्त दोनच दिवस बाकी आहे. तर 2025नं आपल्याला खूप साऱ्या गोष्टी दिल्या आहेत. आता चांगल्या गोष्टीही आणि वाईट गोष्टीही. आता प्रत्येक वेळेसच आपल्याला चांगल्या गोष्टीची आपण अपेक्षाही करू नये आणि वाईट गोष्टीची अपेक्षा करू नये, कारण आहे ना, दोन्ही समतोल असला आयुष्यात की आयुष्य एकदम सुखकर होतं. कारण सुख असेल तर दुःखाची किंमत कळते आणि दुःख असेल तरच सुखाची किंमत कळत असते आपल्याला. त्यामुळं थोडं तरी दुःख असावं तरच आपल्याला सुखाची किंमत कळते. तर 2025मध्ये माझ्या बाबतीत तर मला सुखही आलं, दुःखही आलं, पण दुःख न सांगता मी तुला मला सुखाच्या गोष्टी सांगते की 2025ला मी एक उद्देश घेऊन यूट्यूब चालू केलं की जेणेकरून मला आहे ना खूप मैत्रिणी करायच्या होत्या. माझ्या आयुष्यामध्ये खरंच सांगते मी तुम्हाला की मैत्रिणी खूप कमी आहे आणि मला असं वाटतं की मला जीवाभावाच्या मैत्रिणी असाव्या. त्यामुळं मी 2025मध्ये यूट्यूब चॅनल केला की माझ्या आयुष्यामध्येही काही मैत्रिणी येतील त्या उद्देशाने. आणि माझा उद्देश काही प्रमाणात सफल झाला म्हणायला काही हरकत नाही. आणि त्याच्याही अजून एक चांगली गोष्ट म्हणजे यूट्यूबवर येऊन खरंच खूप स्ट्रगल करावा लागतो. मला आल्यानंतर कळालं यूट्यूबला. अगोदर वाटायचं होईल आपल्या, पण आहे ना यूट्यूब करणं ही खरंच अवघड गोष्ट आहे. आणि त्याच्यात मला एकच वर्षामध्ये माझं चॅनल 7 महिन्यामध्ये मॉनिटाईज झालं, तेही माझ्यासाठी खूप छान गोष्ट आहे. आता कष्ट तर आपल्याला प्रत्येक जागीच करावं लागतं, त्याचं मला काही वाटत नाही. पण आहे ना, आपण जे केलं त्याचं आपल्याला थोडंफार सुख म्हणा की यश म्हणा, ते मिळाल्यावर त्याला खरी किंमत मिळते. त्यामुळं मला ते यूट्यूबवर आल्यावर खरंच खूप छान वाटतंय. आणि थोडं वाईटही गोष्टी अनुभव येतात, पण त्या बाजूलाच ठेवल्या तर सुखाचे दिवस खूप छान वाटतात ते. आणि यूट्यूबला आपण जर मैत्रिणी भेटल्या आणि त्यांनी कमेंट केली तर त्याच्यावरनं अजून छान वाटतं. आणि खरंच मैत्रिणी आहे ना, आपण ओळखत नाही, काही करत नाही, तरी पण आहे ना जोडल्या जातो यूट्यूबनुसार. तेव्हा इतका आनंद होतो की बाबा आपली ओळख नसताना एवढं मैत्रिणी होतात, तर त्यापेक्षा आनंद दुसरा माझ्यासाठी तरी काहीच नाही आहे. आणि माझा उद्देश खरंच सफल झाला यूट्यूबवर येऊन. आता तितक्या प्रमाणात अजून माझ्या मैत्रिणी जोडल्या गेल्या नाही, पण मी प्रयत्न करेल की माझ्या आयुष्यामध्ये अजून साऱ्या मैत्रिणी येतील.
तर 2026चा संकल्प करून आता आपण पुढं जाऊया आणि हे येणारं आयुष्य, येणारं वर्ष आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घेऊन येवो अशी आपण स्वामीचरणी प्रार्थना करूया. आणि तुमचंही आयुष्य 2026मध्ये खूप छान हो, तुमच्या इच्छा सगळ्या पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी जरा वेगळं वांग्याची भाजी करणार होते, कारण तेच तेच करून कधी कधी आहे ना असं वेगळं वेगळं केलं तर आपल्यालाही खायला चांगलं वाटतं. त्यामुळं यावेळेस मी काळ्या मसाल्यातील वांगं बनवणार आहे. तसं मी काळा मसालाच वापरते, पण जरा वेगळ्या पद्धतीनं केलं की सगळेच आवडीनं खातात.
वांग्याची भाजी आमच्या घरी प्रचंड आवडते आणि मग मी वेगवेगळ्या पद्धतीने करते, जेणेकरून आहे ना आपल्याला चांगलं वाटावं खायला.
त्यामुळे
तर वांगे पहिल्यांदा आहे ना मी चांगले घेऊन आलते आणि फ्रेश वांगे होते, तर त्याला मी धुतले अगोदर आणि कट केले, कारण आहे ना तेलात लगे टाकायचं म्हटलं की आपण पाण्यात टाकले ना तर खूप तेल उडतं. त्यामुळं मग मी आधी धुवून घेतले आणि मग फक्त कट करून घेतले आणि ते भाजून घेतले, तेलामध्ये परतून घेतले म्हणायचं, आणि त्यात थोडंसं मीठ टाकलं परताना, एवढंच केलं. आणि ही पद्धत आहे ना मी एका लग्नामध्ये गेलते तेव्हा लग्नामध्ये बघितलेले, त्यामुळं मग तेव्हापासून मी अशा पद्धतीने करते, तशा पद्धतीने करते. आता जसं वेळ असेल, जसं इच्छा असेल तसं. तर आता इथं आहे ना मी जे फोडणी केली आहे त्याच्यामध्ये जिरी, मोहरी आणि जे मसाला बनवला आहे त्याच्यात कांदा भाजून घेतला आहे, खोबरं भाजून घेतलं आहे आणि आलं लसूण टाकलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्सरवर बारीक केलं आहे न पाणी टाकता, आणि तो मसाला टाकला आहे आणि आपले बेसिक मसाले आणि ह्याच्यामध्ये घरचा तो काळा मसाला आहे तो टाकला आहे. आता काळा मसाला आहे ना खूप छान आहे, त्याच्यात सगळे मसाले आहेत, त्यामुळं मी वरतून दुसरे मसाले काही टाकले नाही. हळद, जिरीपूड आणि फक्त धनेपूड एवढंच टाकलं आहे आणि एवढं टाकलं तरी माझी भाजी छान लागते टेस्टला. आता या भाजीला आहे ना तरी काही एवढी जास्त येत नाही, कारण ग्रेव्हीच्या भाज्या केल्या त्याला तरी येणारच नाही आहे. तरी पण आहे ना व्यवस्थित जर तुम्हाला तरी पाहिजे असेल तर गरम पाणी ओतायचं, मग तरी येते आणि जरा पातळ ठेवल्यावर येते, नाहीतर अशी येत नाही. आणि आमच्याकडे ना जास्त असं पातळ भाजी जास्त आवडत नाही, त्यामुळं थोडीशी ग्रेव्ही असलेली भाजी सगळ्यांना आवडते त्यामुळं. आणि पाणी टाकून जो मसाला आहे ना त्यात पाणी टाकायचं आणि थोडंसं शिजवून घेतलं, जेणेकरून मसाले आपले करपणार नाही जो तिखट मीठ टाकलं आहे ते. आणि आहे ना त्याच्यामध्ये शेवटी मी मीठ टाकलं. वांगे भाजताना पण तसं मी मीठ टाकलं होतं, त्यामुळं मग नंतर टाकताना थोडंसं कमी टाकायचं, जेणेकरून भाजी खारट होणार नाही. तर अशी वांग्याची भाजी मी करते आणि टेस्टला खूप छान लागते, भाकरीबरोबर तर खूपच छान लागते. आता आहे ना मला शाळेत द्यायची होती म्हणून तरी पण बनवलं, सकाळचा वेळ नसतो तरी पण सकाळी मी खूप अट्टहास करत नाही भाज्या खूप ग्रेव्हीदार करायच्या, पण
रिषभची शाळा नव्हती कारण त्याला सुट्ट्या आहेत आता. क्रिसमसमुळे त्याला खूप सुट्ट्या आहेत. सरांना सुट्ट्या नसतात कारण सरांची शाळा मराठी मीडियम आहे, त्यामुळं त्यांना काही सुट्ट्या नसतात. पण इंग्लिश मीडियमची मज्जा असते बाबा, त्यांना 10 दिवस सुट्ट्या मिळतात. आणि माझे 2 पार्सल आले होते. शक्यतो मी जास्त आहे ना ऑनलाईन मागवत नाही, कारण इथं सगळ्या गोष्टी लवकर अवेलेबल होतात, त्यामुळं फक्त फिरावं लागतं एवढेच मुद्दा होतो. पण आहे ना मला आहे ना मॅट्रेससाठी कवर मिळत नव्हतं, त्यामुळं मग मला शेवट ऑनलाईनच बघावं लागलं, कारण इथं जवळपास तर काही मला मिळालं नाही आणि तेवढा वेळ नव्हता मला, आणि मुलं आहेत त्यामुळं मला लवकर पाहिजे होते, म्हणून मॅट्रेससाठी मी आहे ना ते घेतलं आणि खूप छान आहे. आणि मला ही गोष्ट आहे ना मी दुकानात बघितली, पण इथं दुकानात खूपच महाग सांगायला लागले, त्यामुळं मी ऑनलाईन मागवली ही गोष्ट. ही आहे काउंटर, म्हणजे जे आपण नामस्मरण ते माळेवर करतो, तर प्रत्येक वेळेस माळ घेऊन आपल्याला बसणं होत नाही. आणि कधी कधी आपण विचार करतो की दिवसभर आपण कामं करताना हे नामस्मरण करेल करेल, पण आहे ना कधी कधी विचार भरकटतात आणि आपण करतो नाही करतो हे लक्षात राहत नाही. त्यामुळं मी खूप जणांचं बघितलं आणि मग मला हे असं वाटलं की आपण घ्यायला पाहिजे. आणि प्रेमानंद महाराजांचं एकदा मी व्हिडिओ बघितला आणि तेव्हापासून माझी खूप इच्छा होती की मला घ्यायचं आहे आणि नामस्मरण करायचं आहे. तसं चालूच असतं पण करायचं त्यामार्फत तरी आवर्जून होतं. आणि माझ्या बाबतीत ते मी तुम्हाला सांगितलं की आपण एखादा विषय विचार करत करत दुसरीकडेच जातो आणि तो विचार करतो काही कामाचा नसतो तरी पण विचार करत बसतो आणि वेळ घालवतो. त्यापेक्षा आपलं नामस्मरण चांगलं. आणि हे बोटात ठेवलं ना, आता मी तुम्हाला अनुभव घेतला आहे आणि त्याच्यानुसार सांगते की हातात असेल ना तर आपल्या लक्षात रे दुसऱ्या गोष्टी राहत नाहीत, आपण फक्त ते बोटाकडं आणि लक्ष जातं हाताकडं. तर त्यामुळं मी आवर्जून मागवलं, पण खरंच खूप छान आहे. जर तुम्हाला खरंच देवांची आणि नामस्मरणाची आवड असेल ना तर आवर्जून घ्या. मला आवड आहे, पण कधी कधी होतं असं, कधी म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी होतं की घरातलं काय असेल, कुठलं कामाचं काय असेल तर तेच तेच विचार करत बसतो त्यामुळं. तर मॅट्रेसचं हे असं आहे, ते मी घालायला लागले होते कवर, तर दिसायला तर खूप छान दिसते. यावेळेस सरांनी मागवलं, त्यामुळं मग म्हटलं जाऊ दे आता आपण याच्यात दिसायला तर छान आहे, पण मला असे कलरमध्ये पिंक असा पाहिजे होता, पण असं आणायला लई छान. तर मी काही रिटर्न केलं नाही, तेच यूज करणार आहे. आणि सरांनी आहे ना 3 किलो मटार घेऊन आले होते. आणि एवढी सारी मटार कशासाठी आणली मी पुढे तुम्हाला सांगते. आता एवढी मटार सोलायची आणि चांगली होती. आणि आता थंडीमध्येच मटार मिळते, नंतर मटार मिळत नाही आणि खूप महाग मिळते. आता सीझन चालू झाल्यावर 50 रुपये पाव असते, आता किमान 100 रुपयाला 3 किलो तरी येते. आणि गेल्या वर्षीचा अनुभव माझा खूप खराब होता मटारच्या बाबतीत, कारण आम्हाला मटार खूप म्हणजे आवडते भाज्यामध्ये. आणि काय होते की गेल्या वेळेस माझा असा अनुभव आहे की मटार आपण फ्रोझन करू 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 म्हणत म्हणत सीझन गेलं, शेवटी वर्षाच्या जेव्हा करायचं तेव्हा भावी म्हणजे एवढा व्यवस्थित नव्हता आणि मी घेतले पण ते काही चांगले फ्रोझन झाले नाहीत आणि लवकर संपून गेले. जास्त महाग असल्यामुळं मी काही एवढे घेतले नाही. मग ह्यावेळेस म्हटलं सीझन आहे तोपर्यंत स्वस्त झाले तेव्हाच करून ठेव, नाहीतर सीझन गेला की मग आपल्याला ते अजून होणार. त्यामुळं गेल्या वर्षीचं शहाणपण मी ह्या वर्षी वापरलं आणि मटार आणले. अजून मी आणणार आहे पण तोपर्यंत. आणि बहिणीचा फोन आला होता तर फोनवर बोलत बोलत माझं चालू होतं की हे करून घ्यावं, कारण आहे ना आमच्या दोघीची कामं अशीच असतात. माझं काम असेल तर ती फोन लावते, तिचं काम असेल तर मी फोन लावते आणि आमची कामं चालू राहतात. म्हणजे दुसरी कामं. आता व्हिडिओ करायचं म्हटल्यावर एक वेगळी गोष्ट आहे, पण दुसऱ्या बाबतीत तर असं होतं की आमची कामं इतकी फास्ट होतात की असं पटकन होतात. रील्स टाईप आम्ही कामं करतो, रील आमच्यावर सूट होतो बहिणी बहिणींचा, तसं झालं. आणि इथं काय केलं मी, पाणी घेतलं होतं, त्याच्यात साखर टाकली होती आणि हे मटार आहे ना सोलून मोठे मोठे घेतले होते, छोटे छोटे मी काढले होते. रिषभही करू लागले काय काय, थोडंसं रिषभमुळं थोडे आलेत पण ठीक आहे. त्यामुळं मी काही एवढं बघत बसले नाही, त्यांनी करू लागले हेच मला छान वाटलं. आणि शिजवून घ्यायचे, 2-3 मिनटं शिजवून घ्यायचे, म्हणजे एक वाफ काढायची, जास्तही शिजवायचं नाही आहे आपल्याला. आणि न्यूट्रिशनचं म्हणताल तर मी म्हणजे वाचले खूप की एवढा काही फरक पडत नाही, त्यामुळं मग मी करायला लागले. आणि फळांचंही यावर्षी करणार आहे. दरवर्षी माझ्याही डोक्यात असायचं की आपण मग फळं ते सिजनेबलच खाल्लेले बरे, नको करायला. तर त्याच्यातही मी बघितलं विचारून आणि वाचलेही खूप जाग्यावर मी त्याचा रिसर्च थोडा केला की ठेवलं तर काय हरकत आहे का, न्यूट्रिशन कमी होतं का फळांचं, एखाद्या आता मटारचं, तर तेवढा काय फरक पडत नाही आपण डीप फ्रीजरला ठेवलं तर. त्यामुळं मग मी आता ठेवणार आहे. आणि इथं माझी मटार छान फ्रोझन मटार तयार आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा.